नमस्कार, मी Dr Prachi Pittalwar Meda, Meda Hospital, Jatpura Gate, Chandrapur येथून. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, प्री मरायटल आणि प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंग म्हणजे काय, तर लग्नापूर्वी व गर्भधारणेपूर्वी काउन्सिलिंग. मी गायनेकोलॉजिस्ट व इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट आहे. तुम्हाला अशा प्रकारच्या टॉपिक्सबद्दल पुढे माहिती हवी असल्यास माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. तर आपण टॉपिककडे वळूया. पहिले प्री मरायटल काउन्सिलिंग, लग्नापूर्वी तपासणी. तर याचं महत्त्व काय आहे आजच्या युगात? आज मॅरेजचं एज वाढलेलं आहे, बोथ फिमेलमध्ये आणि मेलमध्ये. प्रत्येकाला करिअर हे महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक कपलला लग्न झाल्यानंतर लगेच बाळ नको असतं. त्यांना एकमेकांना वेळ द्यायचा असतो, समजून घ्यायचं असतं, फायनान्शियल स्टेबिलिटी हवी असते आणि त्यानंतरच प्लॅनिंग करायचं असतं. त्यामुळे प्री मॅरिटल काउन्सिलिंगचं खूप महत्त्व आहे. तर यात डॉक्टर काय करतात? आपण अंडाणूंची संख्या म्हणजे ओव्हेरियन रिझर्व्ह म्हणजेच AMH test फिमेलमध्ये करू शकतो. त्यांनी आपल्याला काय माहीत होईल की तिच्याकडे प्रेग्नन्सी पोस्टपोन करण्यासाठी किती वेळ आहे. तसेच तिची पाळी जर अनियमित असेल आणि आज PCOS, endometriosis यासारखे आजार खूप वाढलेले आहेत, तर आपण त्याची पण ट्रीटमेंट सुरू करू शकतो. सोबतच स्ट्रेस आणि पेस्टिसाइड्स फूडमध्ये अडल्ट्रेशनमुळे शुक्राणूंच्या संख्येवर पण परिणाम होतो. त्याच्यामुळे सेमेन अनालिसिस, शुक्राणूंची तपासणी याचं पण खूप महत्त्व आहे. मेल्समध्ये आपण ही तपासणी करू शकतो आणि कपल्सला वंध्यत्वाच्या मार्गावर ते आहे का यासाठी आपण त्यांना काउन्सिलिंग करू शकतो. ही फक्त फायनान्शियली कपलला हेल्प न करता मेंटली पण त्यांना पॅरेंटहूडच्या जर्नीवर खूप मदत करेल. आता प्री मरायटल काउन्सिलिंगचा पुढचा टप्पा म्हणजे प्री प्रेग्नन्सी काउन्सिलिंग. आता कपलला जेव्हा प्लॅन करायचं आहे प्रेग्नन्सीसाठी, तर त्यांनी आपल्या डॉक्टरांकडे का जावं? जेव्हा एक कपल प्लॅन करतं प्रेग्नन्सीसाठी, तेव्हा त्यांचं वेट, स्पेशली आईचं वेट हे ऑप्टिमम आहे का, म्हणजे बरोबर आहे का, तिला काही थायरॉइडचा त्रास आहे का, तिला BP, sugar याचा काही त्रास आहे का, याच्या तपासण्या डॉक्टर करतात. त्याशिवाय तिला मासिक पाळीमध्ये काही त्रास आहे का, त्याच्या तपासण्या डॉक्टर करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे फॉलिक ॲसिडची गोळी सुरू करतात. फॉलिक ॲसिडची गोळी प्री कन्सेप्शनली घेतल्याने बाळाला होणाऱ्या न्यूरल ट्यूब डिफेक्ट आपण कमी करू शकतो, टाळू शकतो. तर मित्रांनो, जेव्हा आपण विचारपूर्वक कोणताही डिसिजन घेतो आणि स्पेशालिस्टचं ओपिनियन घेऊन कोणत्याही गोष्टी करतो, तर तुम्हाला तुमच्या प्रेग्नन्सीच्या जर्नीमध्ये खूप सुरळीतपणे जाता येईल आणि अडथळ्यांना कमी करता येईल. तुम्हाला अशा सेम प्रकारचा व्हिडिओ आणि अशा टॉपिक्सबद्दल आणखी माहिती असेल किंवा अशा टॉपिकबद्दल काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि असे कोणते कपल्स तुमच्या आजूबाजूला असतील तर त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.